नमस्कार मित्रांनो, आपलं आपल्या सर्वांच्या चॅनलवर स्वागत आहे. या चॅनलवर जी कथा आणि साहित्य प्रसारित केले जाते त्याचे मूळ लेखक वेगळे आहेत. या कथा लिखाणावर आणि साहित्यावर आपले यूट्यूब चॅनल कोणत्याही प्रकारचा हक्क किंवा दावा करीत नाही. हा व्हिडिओ फक्त आणि फक्त मनोरंजनाच्या दृष्टीने उद्देशाने बनवला आहे. सर्व पात्रे काल्पनिक आहेत. वास्तविक व्यक्ती जिवंत किंवा मृत किंवा वास्तविक घटनांची साम्य असणे हा निव्वळ योगायोग आहे. कोणत्याही व्यक्ती, धर्म किंवा जातीला दुखावण्याचा हेतू नाही. मनोरंजनातून या कथा आणि साहित्य तुमच्यासमोर प्रसारित करणे, जेणेकरून तुम्ही बोध घ्याल, यासाठी आपले चॅनल कार्यरत आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण हा शेवटी आपलाही चॅनल आहे. तर मित्रांनो, पहा व्हिडिओ पूर्ण. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या या कथेमध्ये. मित्रांनो, माझे नाव मंगेश आहे. मी कोल्हापूरचा आहे. ही स्टोरी माझ्या आणि माझ्या मैत्रिणीच्या मधली आहे. माझ्या मैत्रिणीचे नाव मनाली आहे, पण मी तिला प्रेमाने मोनी म्हणतो. जेव्हा मी तिला कॉलेजमध्ये पहिल्यांदा भेटलो होतो, सध्या आम्ही दोघेही B.Ed.ला चौथ्या सेमिस्टरला आहोत. असं झालं की मी कॉलेजमधला किंवा कॉलेजमध्ये कोणालाच ओळखत नव्हतो. आमच्या कॉलेजचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे. मी त्या ग्रुपमधल्या कोणत्या तरी मुलीचा नंबर शोधत होतो. नकळत मी एका मुलीला व्हॉट्सॲपवर मेसेज केला. त्याचा रिप्लाय मेसेज 3 तासांनी आला. ती म्हणाली, तू कोण आहेस? मी म्हणालो, माझे नाव मंगेश आहे. मोनी म्हणाली, तुला माझा नंबर कुठून मिळाला? मी म्हणालो, आपल्या कॉलेज ग्रुपमधून घेतले आहे. ती म्हणाली, काय काम आहे सांग. मी म्हणालो, तुम्ही प्रायोगिक काम केले आहे का? ती म्हणाली, हो, पण आत्तापर्यंत काय करत होतास, झोपला होतास का? मी म्हणालो, नाही. खरं तर मला माहीत नव्हते की मला कोणता विषय आला आहे. ती म्हणाली, ठीक आहे, मी सांगते, पण आता मला मेसेज करू नकोस, नाहीतर मी तुला ब्लॉक करेन. असे बोलून ती ऑफलाईन गेली. एक गोष्ट आहे, मुली जे सांगतात ते करतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तिला परत मेसेज केला, गुड मॉर्निंग. ती म्हणाली, तू मला मेसेज करू नकोस. अवघ्या 5 सेकंदानंतर तिने मला ब्लॉक केले. 4 महिन्यांनी मला मेसेज आला. मोनी म्हणाली, नमस्कार. मी म्हणालो, हाय. मोनी म्हणाली, मित्रा, तू पुन्हा मला मेसेज केला नाहीस. मी म्हणालो, तू मला ब्लॉक केले आहेस, मग मी कसे मेसेज करू? मोनी म्हणाली, तुझ्या मित्राकडं अनेक सिम कार्ड असून पण तू मेसेज केला.
नाहीस. मी म्हणालो, मी तुला त्रास द्यायचा नव्हता, मला फक्त नोट्स हव्या होत्या. मोनी म्हणाली, मुलं खूप त्रास देतात म्हणून मला वाटलं की तू पण त्यातलाच आहेस, म्हणून मी तुला ब्लॉक केलं. पण मला समजले की तू वेगळा आहेस. मी म्हणालो, मला माहीत नाही, तुला जसे वाटते. मोनी म्हणाली, तू चांगला मुलगा दिसतोस. मी म्हणालो, असं का? असेच काही महिने आमचे संवाद चालू राहिले. एक दिवस कॉलेजमधून नोटीस आली की सगळ्यांना कॉलेजमध्ये यावं लागेल. त्यावेळी मला सतत 5 दिवस कॉलेजला जावं लागायचं. मोनी म्हणाली, तू कॉलेजला कसा जातोस? मी म्हणालो, बाईकनी. मोनी म्हणाली, तू बाईकने जाणार आहेस तर मला पण घेऊन जाशील का? मी म्हणालो, हो ठीक आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करत असाल या 5 दिवसात असे काही घडले नाही. 5 दिवसांनी मोनी म्हणाली, मित्रा, तू मला बाईकवरून घेऊन जात असताना तुला काही वाटलं नाही का? मी म्हणालो, मला तुझ्याबद्दल असं काही वाटलं नाही. मोनी म्हणाली, मी पण काही विचार केला नव्हता, पण तू मला खूप हुशार, देखणा आणि मस्त वाटतोस. मी तुझी गर्लफ्रेंड होऊ शकते का? आत्तापर्यंत असे होईल असे वाटले नव्हते. तिचे बोलणे ऐकून मलाही मनातून आनंद वाटू लागला. मी लगेच हो म्हणालो. मोनी म्हणाली, मी तुझ्यावर प्रेम करते. मी पण म्हणालो, लव you to baby. आम्ही रोज दोघे बोलू लागलो. दिवस असेच चालले होते. एक दिवस अचानक मोनीचा एक खळबळजनक संदेश आला. मोनी म्हणाली, मंगेश, तू कधी ते केले आहेस का? मी म्हणालो, जान, तू काय बोलत आहेस? मोनी म्हणाली, तू मुलगा आहेस, मी तुझ्याशी असं बोलणार नाही तर तू कधी करणार? मी म्हणालो, मी कधीच केले नाही. मोनी म्हणाली, काय बोलतोस माझ्या राजा, तू अजून केले नाहीस? बाळा, तू मला कधी करणार आहेस? मला खूप करावे वाटत आहे. मी म्हणालो, मला पण करावं असं वाटतंय. ती हसली आणि म्हणाली, चल आपण एके दिवशी कार्यक्रम करूया. काही दिवसांनी माझ्या मोबाईलवर मोनीचा फोन आला आणि ती म्हणाली, बाबू, आज आई, बाबा आणि घरातील सर्व लोक लग्नाला गेले आहेत. मी पोटदुखीचं निमित्त सांगून गेले नाही. आज रात्री माझ्या घरी कोणी नसेल. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की मोनी जेव्हापासून त्याबद्दल बोलली तेव्हापासून मी गुगल आणि यूट्यूबवरून त्याबद्दल माहिती घेत होतो आणि पहिल्यांदा कसे करावे, मुलगी जास्त आनंद कसा घेते, ही सर्व माहिती गोळा करायला एक महिना लागला. आज तो दिवस आला होता. मी मेडिकल स्टोअरमधून कंदमचे पाकीट घेतले होते. संध्याकाळ होताच मी बाईकवरून उतरलो आणि मोनीच्या घराकडे निघालो. मी 6 वाजता तिच्याकडे पोहोचलो. मोनीने दार उघडले आणि मी शेजाऱ्यांच्या नजरा टाळून मोनीच्या घरात गेलो. आज मोनीने पटियाला सलवार सूट घातला होता. तिने तिचा पूर्ण मेकअप केला होता. ओठावरची लाल लिपस्टिक तिची तारुण्य आणखी खारट करत होती. मोनीचे संत्रे इतके फुगलेले दिसत होते, जणू आज त्यांच्यात विचित्र वाढ झाली आहे.
तिचे खुले रेशमी केस वाऱ्यात डोलत होते आणि त्यातून येणारा वास असा होता की कोणताही मुलगा तिच्या वासाने वेडा होईल. माझीही अशीच परिस्थिती होती. हळूहळू माझे ताठ होऊ लागले, पण कसंतरी मी माझी असमतोल स्थिती सुधारली. मोनी म्हणाली, बाबू, जेवायला काय खाणार? तिच्या संत्र्याकडे बघत मी म्हणालो, आज माझा काही खायचा मूड नाहीये, मला फक्त प्यावेसे वाटते. मोनी म्हणाली, अरे बाबू, आज मी तुला स्वतः प्यायला लावते. मला सांग, रात्रीच्या जेवणात काय खाणार? मी म्हणालो, तुला जे पाहिजे ते. रात्री आम्ही दोघांनी मिळून जेवण बनवले. खरी मजा तेव्हा येते जेव्हा वातावरण शांत असते. आम्हा दोघांनाही घाई नव्हती, कारण आमच्याकडे रात्रभर वेळ होता. ते करण्यापूर्वी आम्ही एकत्र आंघोळ करू असा प्लॅन केला. मी मोनीचे कमीज काढायला सुरुवात केली. आधी तिची सलवार काढली, मग कुर्ती काढली. मा कसम, मोनीला असे पाहून मी थक्क झालो. एक मुलगी इतका कहर कसा करू शकते? एक गोष्ट पूर्णपणे खरी वाटू लागली की त्यावेळी माझी गर्लफ्रेंड देवीसारखी दिसत होती. मी लगेच पुढे सरकलो आणि तिच्या ओठाचे पापे घेऊ लागलो. तिनेही मला मिठी मारली आणि आम्ही दोघे चुंबकासारखे एकमेकांना चिकटलो. मी तिला माझ्या मिठीत उचलून बाथरूममध्ये नेले आणि शॉवर चालू केला. कारंजातून पडणारे पाण्याचे थेंब मोनीच्या अंगावर अशा प्रकारे पडू लागले की जणू पावसाचे पाणी झाडाच्या पानावर पडून टपकू लागते. मी मोनीचे कडक संत्रे दाबू लागलो. मी माझ्या सामर्थ्याने तिची शक्ती नष्ट केली आणि लगेच तिचे कव्हर तिच्या संत्र्यावरून काढून टाकले. कव्हर काढून टाकल्याबरोबर मी तिच्या एका संत्र्याचे मनुका माझ्या ओठांनी चोखू लागलो आणि तिचे दुसरे संत्रे माझ्या हाताने दाबून मसाज करू लागलो. मोनीच्या तोंडातून मादक आवाज येऊ लागले. तिचे आक्रोश मला इतके वेड लावत होते की असे वाटत होते की मी काही न करता माझा ज्यूस निघेल. मोनी तिच्या हाताने माझे दाबत होती आणि हलवत होती. तिच्या मऊ हातांनी माझा लोखंडी रॉड मला स्वर्गात आल्याचा भास करून देत होता. काही क्षणांनी मी मोनीला खाली झोपवले आणि तिला किस करू लागलो. कारंजातून पाण्याचे थेंब आमच्या अंगावर वाहत होते आणि सतत खाली येत होते. त्याचवेळी मी तिची चड्डी पण काढली. आज मी सुंदर मुलीची पाकळी पहिल्यांदाच पाहत होतो. तिची पाकळी एकदम स्वच्छ होती, त्यावर एक केसही नव्हता. गुळगुळीत पाकळ्या पाहून मला नशा येऊ लागली. मुलीला छेडण्यात जितकी मजा येते तितकी तिला नाचवण्यात नाही हे मला पण समजत होते. आता माझ्या एका बोटाने तिच्या मण्याला मसाज करायला सुरुवात केली, जी तिच्या पाकळ्याच्या वरच्या भागात लटकत होती. मोनी म्हणाली, बाबू बस कर, नाहीतर मी मरेन. तिचा आवाज मला मादक करत होता. कोणताही वेळ न घालवता मी पुन्हा माझे बोट तिच्या भिंगरीत खोलवर घुसवले. मी तिच्या भिंगरीत बोट घातल्याबरोबर मोनीच्या घशातून एक मोठा आवाज आला, असे करू नकोस. यानंतर लगेच मी माझे बोट काढून त्यावर जीभ ठेवली. जिभेला स्पर्श होताच मोनीचा आवाज.
जिभेचा स्पर्श होताच सोनीचा श्वास आणखीनच वेगवान झाला. जणू ती सातव्या स्वर्गात गेली होती. आता मोनी मला करण्यासाठी विचारू लागली होती. मी तिचे पाय पसरले आणि माझे तिच्या भिंगरीच्या तोंडावर ठेवले. माझ्या सामानाचे टोक तिच्या भिंगरीच्या फाट्यावर आदळू लागले होते. त्या क्षणी तिचा आवाज माझ्या कानावर पडला, जोरात कर ना. मी तिच्या कमरेला थोडासा झोका दिला आणि माझे टोक तिच्या पूर्ण भिंगरीत घुसले. काही वेदना झाल्यावर आमचा कार्यक्रम सुरू झाला. अशातच अर्धा तास निघून गेल्याचे आम्हा दोघांनाही कळले नाही. आम्ही दोघेही थकलो आणि खाली पडलो तेव्हा आम्ही शुद्धीवर आलो. आमची करण्याची इच्छा नक्कीच पूर्ण झाली होती, पण माझे मन अजूनही तहानले होते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांचे आभार.